नमस्कार, मी ॲडव्होकेट हनुमंत वाघमोडे. मित्रांनो, आज आपण शेतकऱ्यासंदर्भातील एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत किंवा त्या विषयाची पाहणी करणार आहोत. मित्रांनो, शेतकऱ्याच्या अतिशय जिव्हाळ्याचा जो प्रश्न आहे तो शेतावर झालेले अतिक्रमण. त्यामुळे हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे आणि तेवढाच तो कॉमन आहे. कॉमन यासाठी आहे की शेतकरी म्हणले की त्याच्या क्षेत्रावर कोणी ना कोणी अतिक्रमण केलेले आले किंवा क्षेत्र कमी जास्त प्रमाणात आले. तर कमी जास्त प्रमाणात क्षेत्र असल्यानंतर दोघांच्या सहमतीनं जर त्या क्षेत्राची भूमी अभिलेख कार्यालयामार्फत जर मोजणी केली, तो प्रश्न तिथं संपतो. त्या मोजणीप्रमाणे जर एकामेकाने ते क्षेत्र जर आपले आपले वहीत केले किंवा घेतले तर तो प्रश्न तिथं संपतो. परंतु एखाद्या शेतकऱ्याने जर एक दुसऱ्या शेतकऱ्यावर जर अतिक्रमण केले असते किंवा दुसऱ्याच्या क्षेत्रावर जर अतिक्रमण केले असले आणि ते <clears throat> क्षेत्र भूमी अभिलेख कार्यालयामार्फत जर मोजणी केले आणि ते मोजणी करून जर अतिक्रमण ज्या शेतकऱ्याने केले आहे त्या शेतकऱ्याने जर त्या क्षेत्राचा ताबा नाही दिला तर हा प्रश्न पुढं गंभीर स्वरूपाचा उद्भवतो आणि त्यावेळेस मग कोर्ट कचेरी किंवा वादविवाद झाल्याशिवाय दुसरा पर्यायच नसतो मित्रांनो. तर त्यासाठी काय उपाययोजना आहे आणि काय करणं आवश्यक आहे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, <clears throat> एखाद्या शेतकऱ्याला जर असे वाटले की आपले क्षेत्र सातबाऱ्याप्रमाणे भरत नाही किंवा ते सातबाऱ्याच्या जेवढे अनिवार्य आहे त्या अनिवार्यप्रमाणे माझं क्षेत्र भरत नाही, अशा स्वरूपात जर त्याला शंका आली तर त्याने उपाधीक्षक कार्यालय भूमी अभिलेख यांच्यामार्फत मोजणीचा अर्ज त्या कार्यालयामध्ये देऊन आपल्या क्षेत्राची मोजणी प्रथम करणं आवश्यक आहे. आणि त्या मोजणीमध्ये जर एखाद्या म्हणजे क्षेत्राच्या चारही बाजूने कुठल्याही बाजूला जर ते अतिक्रमण झालेले निदर्शनास आले तर तो <clears throat> व्यक्ती दिवाणी न्यायालयामध्ये दाद मागून त्यावर तो अतिक्रमित क्षेत्राचा ताबा दिवाणी न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे तो घेऊ शकतो. मित्रांनो, हा एक पर्याय झाला. दुसरा पर्याय म्हणजे जर एखाद्या शेतकऱ्याला जर वाटले की आपल्या क्षेत्रावर शेजारच्या शेतकऱ्याने अतिक्रमण केले आहे तर त्या व्यक्तीने मेहरबान दिवाणी न्यायालयामध्ये मनाईचा दावा दाखल करणे आवश्यक आहे आणि मनाईचा दावा दाखल करून त्या दाव्यामध्ये दिवाणी प्रक्रिया संहिता सेक्शन 75, त्याचप्रमाणे दिवाणी प्रक्रिया संहिता आदेश 26 रूल 9 प्रमाणे मेहरबान दिवाणी न्यायालयामध्ये कोर्ट कमिशनच्या नेमणुकीसंदर्भात अर्ज देणे अपेक्षित आहे आणि त्या स्वरूपात कोर्ट कमिशनचा अर्ज मेहरबान न्यायालयामध्ये दिल्यानंतर कोर्ट कमिशनचा अर्जावरती मेहरबान न्यायालय <clears throat> तुमचा जो वाद आहे तो केवळ बांधा संदर्भातील वाद आहे आणि हा वाद मिटवण्यासाठी कोर्ट कमिशन होणे आवश्यक आहे, हे ज्यावेळेस आपण पटवून देऊ मेहरबान न्यायालयाला, त्यावेळेस मेहरबान न्यायालय ते कोर्ट कमिशनचा अर्ज मंजूर करू शकते किंवा त्या अर्जावर कोर्ट कमिशन करून त्या क्षेत्राची मोजणी करून घ्या असा आदेश करू शकते. मित्रांनो, मेहरबान न्यायालयाने जर कोर्ट कमिशनचा अर्ज मंजूर केला तर पुढची प्रक्रिया काय? तर मेहरबान न्यायालय ज्यावेळेस कोर्ट कमिशनचा अर्ज मंजूर करते त्यावेळेस कोर्टातून तशा स्वरूपाचा आदेश उपअधीक्षक कार्यालय यांच्याकडे, भूमी अभिलेख कार्यालय यांच्याकडे जातो आणि त्या अनुषंगाने आपण त्या क्षेत्राची आवश्यक ती मोजणी फीस त्या कार्यालयात भरणे आवश्यक आहे आणि त्या कार्यालयात मोजणीची फीस भरल्यानंतर उपअधीक्षक कार्यालयातील मोजणीदार त्या आदेशाप्रमाणे म्हणजे मेहरबान न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे मोजणी करतील आणि तसा अहवाल मेहरबान न्यायालयामध्ये दाखल करतील. मित्रांनो, त्या मोजणीच्या अहवालात जर कुठल्याही शेतकऱ्याकडे आपले अतिक्रमण आहे असे जर जाणवले नाही तर प्रश्न तिथं संपुष्टात येईल. परंतु जर आपल्या क्षेत्रावरती चारी बाजूने जर कुणीही अतिक्रमण केले असेल तर पुढे काय? तर पुढे मित्रांनो, जो आपण मनाई मिळण्यासंदर्भात जो दावा दाखल केलेला आहे त्या दाव्यामध्ये आपण दुरुस्ती करणे आवश्यक आहे आणि ती दुरुस्ती म्हणजे जे अतिक्रमित क्षेत्र आहे त्या अतिक्रमित क्षेत्राचा ताबा आपण मागणीसाठी दाव्यामध्ये दुरुस्ती करून तो ताबा मागायचा आहे. मित्रांनो, अशा स्वरूपात आपण दावा दाखल केल्यानंतर त्या दाव्यामध्ये आपण आपल्या क्षेत्रावर या दाव्यातील प्रतिवादींनी म्हणजे ज्या व्यक्तींनी आपल्या क्षेत्रावर अतिक्रमण केले आहे ते आपण सिद्ध करणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने आपण जो मोजणीदाराने जो नकाशा दिलेला आहे किंवा ते पंचनामे केलेले आहेत ते मेहरबान न्यायालयामध्ये सिद्ध करणे आवश्यक आहे आणि ते सिद्ध केल्यानंतर मेहरबान न्यायालय आपल्याला मोजणी संदर्भात जो कार्यवाही झाली आहे त्याचा तपास करून पुढील आदेश म्हणजेच तुमच्या क्षेत्रावर ज्या व्यक्तीने अतिक्रमण केले आहे त्या अतिक्रमित क्षेत्राचा ताबा तुम्हाला देण्यासंदर्भात आदेश पारित करू शकते. मित्रांनो, त्यानंतर अशा स्वरूपाचा आदेश झाल्यानंतर पुढे काय? तर मेहरबान न्यायालयाने एकदा तो ताबा देण्याचा आदेश पारित केल्यानंतर आपल्याला दरखास्त म्हणजेच तो जो मेहरबान न्यायालयाचा आदेश आहे त्या मेहरबान न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी त्याच न्यायालयात दरखास्त दाखल करणे आवश्यक आहे, म्हणजेच एक्झिक्युशन पिटिशन दाखल करणे आवश्यक आहे. आणि त्या दरखास्तमध्ये पुन्हा जो आदेश झालेला आहे मेहरबान न्यायालयाचा त्याप्रमाणे ताबा घेण्याची परिस्थिती किंवा ताबा घेण्याची प्रक्रिया तिथं होते आणि त्यावेळेस आपल्याला ताबा मिळू शकतो. मित्रांनो, जर मेहरबान न्यायालयाच्या ताबा देण्यासाठीचा जो आदेश झालेला आहे त्या ताबा देण्याच्या आदेशाला जर प्रतिवादी यांनी पहिले अपील दाखल करून जर तिथं स्टे घेतला नसेल, स्थगिती घेतलेली नसेल तर त्या आदेशानुसार ताबा मेहरबान दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर देऊ शकते. जर स्टे असेल, जिल्हा न्यायालयाने जर त्याला स्टे दिला असेल तर ताबा कनिष्ठ न्यायालय म्हणजेच दिवाणी न्यायाधीश साहेब कनिष्ठ स्तर हे ताबा देऊ शकत नाहीत मित्रांनो. त्यामुळं हा जो व्हिडिओचा माझा जो उद्देश आहे तो मला असं वाटतं की बहुतांश शेतकऱ्यांनी जे सातबाऱ्यावर जे आपले आपले क्षेत्र आहे त्या सातबाऱ्यावरच्या क्षेत्राप्रमाणे आपली आपली जमीन आपण वहीत करणे आवश्यक आहे. आणि जर कोणाला शंका असेल तर सामोपचाराने, सगळ्यांच्या सामोपचाराने आपल्या क्षेत्राची उपअधीक्षक कार्यालय भूमी अभिलेख यांच्या मार्फत मोजणी करून घेणे आवश्यक आहे. आणि त्या मोजणीत जे अहवाल प्राप्त होतील किंवा मोजणीत जे क्षेत्र ज्याचे तिथं भरतील त्याप्रमाणे त्यांनी कसणं आवश्यक आहे. धन्यवाद.